कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आज सोमवार 1 डिसेंबर रोजी सायंकाळी थंडावणार आहे. मतदानाला केवळ एक दिवस शिल्लक असताना सर्वच उमेदवारांनी आणि पक्षांनी प्रचाराला शेवटचा दिवस अक्षरशः पिंजून काढण्याचे ठरवले आहे. यात विशेषतः प्रभाग क्रमांक 10 मध्ये शाहू आघाडीचे उमेदवार प्रशांत चव्हाण यांच्या प्रचाराला आज अंतिम आणि निर्णायक रूप दिले जात आहे. गेल्या काही दिवसापासून प्रशांत चव्हाण यांच्या शिट्टी चिन्हाच्या बाजूने मतदारसंघामध्ये स्पष्ट वातावरण तयार झालं आहे. आज प्रचाराच्या अंतिम टप्प्यात चव्हाण यांचे समर्थक आणि कार्यकर्ते घर ते घर संपर्क मोहीम अधिक तीव्र करत आहेत. प्रशांत चव्हाण यांनी प्रचारात थेट संवाद साधून मतदारांशी भावनिक आणि विकासात्मक जोडणी साधल्यामुळे मतदारांनी त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा आणि नगरपालिका सभागृहात पाठवण्याचा आपला निर्णय कायम ठेवला आहे. आज सायंकाळपर्यंत चालणाऱ्या प्रचारानंतर प्रभाग 10 मधील प्रशांत चव्हाण यांच्या विजयाची चर्चा ही इतर प्रभागांपेक्षा अधिक जोरदारपणे सुरू आहे. आता 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानानंतर जनतेचा कौल शिट्टीलाच मिळणार आहे असे बोलले जात आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.